Ambernath मधील युवा नेतृत्व आदिल खालिद काझी यांच्या प्रयत्नांनी आणि Ambernath मस्जिद ट्रस्ट तसंच विजय हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं मोफत वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या शिबिराअंतर्गत उपस्थित नागरिकांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी विजय हॉस्पिटलच्या प्रमुख डॉक्टर माधुरी, डॉक्टर लक्ष्मण काळे, नितीन गायकवाड, अविनाश रणदिवे यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून Ambernath शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील, Ambernath मुस्लिम जमातीचे अध्यक्ष सलीम चौधरी, कार्याध्यक्ष अरीफ काझी, नईम शेख, युनुस चौधरी, मकबूल खान, अकबर कुरेशी, चांद शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.